आमदार किशोर जोरगेवार यांच्या राजमाता निवासस्थानी गणरायाचे आगमन यंदा एकोणीसशे तीस पासूनची परंपरा जपली चंद्रपूर राज्य न्यूज गणेश चतुर्थीच्या पावन दिवशी आमदार किशोर जोरगेवार यांच्या राजमाता निवासस्थानी गणरायाचे मंगल आगमन झाले यावर्षीचे या हे पंच्याण्णववे वर्ष असून वर्ण जोरगेवार कुटुंबियांनी एकोणीसशे तीस पासून ही परंपरा जपली आहे आता त्यांच्या चौथ्या पिढीने ही पवित्र परंपरा पुढे नेली आहे सकाळी शुभ मुहूर्तावर संपूर्ण कुटुंबासह गणरायाची प्राणप्रतिष्ठा करून शास्त्रोक्त विधी विधानानुसार पूजा अर्चना करण्यात आली गणेशाच्या मंगलमय आगमनाने घरात आनंद उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा नांदू दे अशी प्रार्थना सर्वांनी केली या पावन प्रसंगी आमदार किशोर जोरगेवार यांनी गणरायाच्या चरणीत सर्व शेतकऱ्यांना भरपूर पिके चांगले उत्पन्न निसर्गाची साथ आणि सुरक्षित भविष्य मिळावे तसेच सर्व नागरिकांच्या जीवनात सुख समृद्धी आरोग्य धनधान्य आणि आनंदाची भरभराट अशी प्रार्थना केली सर्व जनतेला महाराष्ट्राचा राज्य उत्सव लोकोत्सव गणेश उत्सवाच्या शुभकामना भगवान गणेश हे बुद्धीच शक्तीच प्रतीक आहे आणि महाराष्ट्रातला उद्योग हा उत्सव या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी राज्य उत्सव म्हणून जाहीर केलेला आहे भगवान गणेशाला प्रार्थना आहे की महाराष्ट्राला सुख समृद्धी व प्रगतीच्या मार्गावर जाऊ दे सोबतच जनतेला धनधान्य सुख समृद्धी व चांगलं उत्तम आरोग्य लाभू दे ही गणेशाच्या त्यांनी प्रार्थना गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभकामना